नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण दह्याचा वापर करून मस्त अशी झणझणीत अंडा करी बनवतोय. त्यासाठी इथं मी पाच अंडी उकडून घेतलेली आहेत. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही अंडी जे आहेत ते कमी जास्त घेऊ शकता. तर अंडी उकडवून थंड करून मी सोलून घेतलेली आहेत. त्याला अशा प्रकारे कट मारून घ्यायचे आहेत. उभे आडवे किंवा मधोमध एक चीर दिला तरीही चालतो, तुमच्या आवडीनुसार कट मारून घ्या. आता ही अंडी जी आहेत ते आपल्याला फ्राय करायची आहेत. तर इथं मी कढाई घेतलेली आहे. ज्या भांड्यामध्ये आपल्याला भाजी करायची आहे त्याच भांड्यामध्ये अंडी जे आहेत ते फ्राय करायची. म्हणजे जे राहिलेलं तेल असतं त्यामध्येच आपल्याला फोडणी द्यायला येते आणि अंड्याची छान चवही आपल्या ग्रेव्हीमध्ये उतरते. तर इथं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये जे अंडी आहेत ती मी घालून घेतलेली आहेत. सर्व बाजूनी अशा प्रकारे हलक्या हलक्या हाताने ही फ्राय करून घ्यायची आहेत. जोपर्यंत अंडी फ्राय होते तोपर्यंत आपण दह्याचा मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी इथं मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही खूप आंबट किंवा खूप दिवसाचं नसावं याची काळजी घ्यायची. यामध्येच आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. तर इथं मी धनिया पावडर घातलेली आहे, जिरा पावडर घातला आहे, मटन मसाला घातलेला आहे, हळद घातलेली आहे आणि आपल्या आवडीनुसार यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. खूप वेगळे असे मसाले वापरायची यामध्ये गरज लागत नाही. आता सर्व मसाले घालून झालेले आहेत. तर हे चमच्याने व्यवस्थित असं एकजीव मिक्स करायचं आहे, म्हणजे जी आपली ग्रेव्ही बनते तीही खूप छान अशी एकसारखी बनली जाते. तर पाहू शकता दह्यामध्ये इथं आता मसाले घालून झालेले आहेत. तर हे एकजीव मिक्स करून घ्यायचे आणि यापासूनच आपल्याला जी आपली ग्रेव्ही आहे ती तयार करायची आहे. त्यासाठी जे मसाले आहेत ते एकजीव मिक्स करायचे आहेत आणि दह्याच्या ज्या गुठळ्या असतील त्या सर्व इथं मोडून घ्यायच्या आहेत आणि दही खूप आंबट नसावं याची काळजी घ्यायची. तर आता हे दही आपलं तयार आहे, पण आपल्याला कांदा टमाटर लागणार आहे. पण ग्रेव्हीला छान असा एकजीवपणा किंवा दाटसरपणा येण्यासाठी कांदा टमाटर कट करून न घेता अशा प्रकारे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. तर छान मस्त अशी आपली ग्रेव्ही तयार होते. तोपर्यंत आपले जे अंडे आहेत तेही छान असे फ्राय करून झालेले आहेत. तर हे बाजूला काढून ठेवायचेत. तर अंडे जे आहेत ते तुम्ही यामध्ये तिखट मीठही टाकू शकता किंवा फक्त असेच फ्राय केले तरीही चालतं. पण मला वाटतं तेलामध्ये जो मसाला ते असतो तो करपतो, म्हणून मी फक्त असेच अंडे जे आहेत ते फ्राय करून घेते, छान फ्राय होतात. तर इथं आता त्याच कढाईमध्ये मी आणखीन थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे. खूप जास्त तेलाचा वापरही आपल्याला यामध्ये करायचा नाही आहे. थोड्याशा तेलामध्येही आपली भाजी छान अशी बनते. तर तेल गरम झालं की यामध्ये मी थोडंसं जिरं घातलं आहे, तेजपत्ता घातलेला आहे आणि दालचिनी घातलेली आहे थोडीशी. तर इथं कांदा, टमाटर, कोथिंबीर आणि आलं लसूण जे घातलं होतं ते मिक्सरमधले जे वाटून घेतलेलं होतं आपण ते इथं वाटण मी घातलेलं आहे. तुम्ही चॉपरमध्ये चॉप करून घेऊ शकता किंवा हाताने कट केलेला कांदा टमाटर घातलं तरीही चालतं आणि आलं लसूण पेस्ट जी आहे ती वेगळी घालायची. मग असं सगळं वेगळं न करता अशा प्रकारे एकत्रित वाटल्याने भाजीची ग्रेव्ही आहे ती छान होते, म्हणून मी असंच एकत्रित वाटून घातलेलं आहे. आता हे सर्व पदार्थ आपण कच्चे घेतलेले होते, तर त्याला छान तेल सुटेपर्यंत एक दोन मिनिट मीडियम फ्लेमवरती हे आपल्याला परतून घ्यायचे आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपला मसाला जो आहे तो परतून तयार होतो. गॅसची फ्लेम जी आहे ती स्लो ठेवायची आणि नंतर यामध्ये जो आपला दह्याचा मसाला आपण बनवलेला होता तो घालून घ्यायचा आहे.
सर्व जे पावडर मसाले आहेत ते आपण इथं घातलेले आहेत दह्यामध्ये, त्यामुळे वेगळं असं काही घालायची आपल्याला गरज लागत नाही. फक्त गॅसची फ्लेम जी आहे ती स्लो करायची आहे दही घालायच्या अगोदर, जेणेकरून आपलं जे भांडं आहे त्याचं टेम्परेचरही कमी असावं, म्हणजे आपलं दही जे आहे ते फाटत नाही. कुठल्याही पदार्थामध्ये तुम्हाला दही ॲड करायचं असेल तर ही टीप जी आहे ते लक्षात ठेवायचे. आणि एक दोन मिनिट हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती. छान दही परतल्यानंतर यालाही दही तेल सुटायला लागतं. तर तेल सुटायला लागलेलं दिसलं की एक वेळेला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि समजायचं आहे की आपला मसाला जो आहे तो छान असा परतून झालेला आहे. तर दोन्ही मसाले आपले इथं परतून झालेले आहेत. यामध्ये आता एक वाटीभर मी गरम पाणी घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार किंवा आवश्यकतेनुसार तुम्ही इथं पाण्याचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये भाजी बनवायची असेल तर मसाले जे बनवलेले आहेत दोन्हीही, कांदा टमाटरचा आणि दह्याचा, त्याचंही प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथं वाटीभर पाणी घातले मी. आपण भाजीमध्ये आतापर्यंत मीठ घातलेलं नव्हतं म्हणून इथं मीठ घालून घेतले. एक वेळेला मिक्स करायचे आणि ही जी ग्रेव्ही आहे ते आपल्याला सुरुवातीला शिजवून घ्यायची आहे, म्हणजे सर्व मसाले जे आहेत ते आपले एकजीव छान असे शिजले जातात. तर इथं या ग्रेव्हीवरती झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनिट मीडियम फ्लेमवरती हे असंच आपल्याला शिजू द्यायचे. तुमच्या आवश्यकतेनुसार पाण्याचं प्रमाण तुम्ही इथं कमी जास्त बघा. फक्त करपू नये, आपली ग्रेव्ही खाली डागू नये याची काळजी घ्यायची. तर पाहू शकता दोन तीन मिनिटांनंतर छान असं तेल सुटलेलं आहे आपल्या ग्रेव्हीला. तर इथंही तुम्हाला जर ग्रेव्ही घट्ट पातळ किती वाटते त्यानुसार जर पाणी घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. एक वेळेला चेक करायचं आहे. तर मला तर अशीच दाटसर ग्रेव्ही पाहिजे, त्यामुळे मी इथं पाणी घातलेलं नाही. तर जी आपली फ्राय करून ठेवलेली अंडी होती ते इथं घालून घ्यायचेत. त्या प्लेटमध्ये तेल आलेलं होतं तेही घालायचे, म्हणजे चव जी आहे फ्राय केलेली ती आपल्या भाजीला उतरते. सोबतच इथं कोथिंबीर घातलेली आहे आणि एक वेळेला हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही इथं मीठ एक वेळेला चेक करू शकता. तर मिक्स करून घेतल्याच्या नंतर आणखीन यावरती झाकण ठेवायचे आणि आणखीन हे आपल्याला अंड्यासोबत शिजू द्यायचे, म्हणजे ग्रेव्हीची चव अंड्यामध्ये येते आणि अंड्याची चव जी आहे ते आपल्या ग्रेव्हीमध्ये उतरते. तर आणखीन दोन तीन मिनिट शिजवल्याच्या नंतर पाहू शकता छान असं आपल्या ग्रेव्हीला तेल सुटायलेलं दिसलं की समजून जायचं आपली ग्रेव्ही जी आहे ती छान अशी तयार झालेली आहे. अगोदर आपण मसाले छान परतवून घेतलेले होते, नंतर ग्रेव्ही शिजवून घेतलेली होती आणि अंडे घालून फक्त अंड्याची चव उतरण्यासाठी आणखीन दोन तीन मिनिट हे शिजवून घेतलं की छान अशी आपली अंडा करी जी आहे ती तयार होते. पाहू शकता मस्त दाटसर अशी ही तयार झालेली आहे. चपातीसोबत भातासोबत खाण्यासाठी अशा प्रकारचीच दाटसरपणा जो आहे तो अशा प्रकारचा याला एकदम बरोबर आहे, घट्ट पातळ आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर इथं आपली ग्रेव्ही जी आहे ती बनवून तयार आहे. तर पाहू शकता मस्त अशी मसालेदार दह्यातल्या मसाल्याची आपली अंडा करी इथं बनवून तयार आहे. सर्व करून घेतलेली आहे. मस्त गरमागरम भात, चपाती, भाकरी कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट नक्की करा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.